नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी पाकातील रव्याचे लाडू करून दाखवणार आहे. तसेच पाकातील रव्याचा बाकूर पासून करंजी तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी मी गॅस चालू केला आहे. या ग्लासाने मी रवा घेणार आहे. एक ग्लास रवा, त्याला एक ग्लास साखर लागते. याच्यामध्ये ठेवते गॅसवर, त्याच्यामध्ये पाव ग्लास एवढा पाणी ओतायचं. हे पाव ग्लास पाणी. आणि ग्लास हा फिरवत राहायचा. आणि मी रवा अगोदरच भाजून घेतलेला आहे, कारण रवा भाजायला बराच उशीर लागतो. मंद आचेवर मी रवा भाजून घेतलेला आहे. त्याला परत एकदा मी थोडंसं गरम करून घेते. रवा माझा भाजलेला आहे. हे बघ, मंद आचेवर मी रवा भाजलेला आहे. असा रवा भाजायचा छान. याला जवळजवळ 20 ते 25 मिनिटे लागलेले आहेत. याला असं भाजून घ्यायचं. आणि मी काल पाक असा मी अशाच प्रकारे काल मी बाकूर तयार केलेला आहे. पाक करून तयार केलेला आहे पाक. हे बघा, हे मी पाकामध्ये घालून हे असं तयार करून घेतलेलं आहे. याच्या मी दरवेळेस अशाच करंज्या करते. मी असं कोरडा रवा भाजून कधीच करत नाही. खूप छान लागतात, मऊ पण राहतात. हे अजून आकसून घेतं हे आणि ह्याच्याच लाडू बनवायचे आपल्याला. तर मी तुम्हाला लाडू बनवून दाखवते ह्याच्या. दोन्ही गॅस मी बारीक करते आणि याचे सहज लगेच लाडू होतात आणि फुटतात पण, कडक होत नाहीत, काही नाहीत. चाचणी छान आली की लाडू छान होतात. हे बघा, हे बघा, हे मी गरम केलेलं आहे. मी अगोदरच याला भाजून ठेवलेलं आहे. छानसं भाजलेलं आहे. तर आता आपण याला खाली काढून ठेवूया. पाकाच इकडे. याला आपल्याला एक तारी पाक करायचा आहे.
हा आपला पाक तयार झालेला आहे लाडूसाठी. जास्त कडक नाही करायचं, कडक होऊन जातं ते. आपण गॅस बारीक करूया. हा रवा येतो आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊया. एक ग्लास रवा, एक ग्लास रव्याला एक ग्लास साखर आणि पाव ग्लास पाणी. हे बघा, हे सगळं याच्यामध्ये असं टाकलेलं आहे. याप्रमाणेच मी हे लाडू बनवलेत ना, असंच केलेलं आहे ते मी करंज्यासाठी केलेलं आहे. हे बघा असं होतं. याला झाकून 3-4 तास किंवा दिवसभर जरी ठेवलं तर हे फुल रवा सगळा पाक असा आकसून घेतो आणि फुलतो तो. आता आपल्याला दिसताना हे एवढंसं दिसतंय, हे भिजून मग छान होतात. मग हे याप्रमाणे होतं असं. हे बघा, हे मी त्या प्रकारेच असं केलेलं आहे. हे बघा, याच्या करंज्या पण छान होतात. मी असंच करते कधी पण. आता याच्यामध्ये आपण आता हे गॅस बंद केलेला आहे. आता मी हे बाजूला ठेवते. आता ह्याला मी ह्याचे उद्या बनवणार लाडू, म्हणजे हे मिळून येते ना. संध्याकाळी जर असं झालं तर संध्याकाळी बांधून ठेवते लाडू ते. हे इकडं झाकून ठेवून. आता हे आपल्याला करंजीसाठी वापरायचं, तर त्याच्यासाठी मी इथे खीस खोबऱ्याचा, हे काजू बदामचे काप आणि वेलची पावडर साखर घालून वाटलेली, तर हे याच्यामध्ये मी मिक्स करते. हे करंजी मऊ राहते, 15 दिवस त्याला काहीसुद्धा होत नाही, आतमध्ये घुमट वास येत नाही, काय नाही. मी कधी पण असंच करते. हे बघा, आपला बाकूर तयार आहे. आता आपण करंजी लाटूया.
गॅस चालू करून मी तेल गरम करायला ठेवते. नेहमी करंजीसाठी मैदा एक चमचा तूप टाकून तिंबून ठेवलेलं आहे. तुम्हाला कसं घट्ट पातळ लागतं तसं करा, मला असं लागतं. मी एकदम घट्ट पण करत नाही, याप्रमाणे मी केलेलं आहे. तर आपण याचे लाटे पाडून घेऊया. तेल गरम करायला ठेवून ह्याचं लाट्या पाडून घेऊ. मी अशी जाडशी पोळी बनवली. आता याला आपण तूप लावून घ्या. तूप लावून लाट्या पाडून याच्यावरून थोडासा मैदा टाकूया, त्याच्याशी सुरळी बनवून घेऊ. मग त्याचे आपण असे उंडे पाडून घेऊ. असे याप्रमाणे आपण सगळे उंडे पाडून घ्यायचे. आता मी हे लाटून दाखवते. पीठ पण जास्ती लावायचं नाही, करंजी लाल होते. नाही बघा किती पातळ आहे, जाड लाटायचे नाही. याप्रमाणे मी हे सगळे लाटून घेते.
लाटी कशी आहे माझी पातळ. हे बघ, हे मी करंजीचा साचा घेतलेला आहे, त्याच्यावर हे मी असं ठेवते आणि याच्यामध्ये हे भाग भरून घेते. हे बघ, हे बघ करंजी.
आपल्या करंज्या तयार. तर मी तुम्हाला तळून दाखवते. जास्त लाल तळायच्या नाही, म्हणजे आपल्याला समजतं की करंजी तळी गेली आहे की नाही. हे तर गॅस बंद करते मी. हे बघ करंजी.
हे बघा, करंजी आणि लाडू. हे बघा, हे तुम्हाला मी लाडू दाखवते, फोडून दाखवते किती मऊ झाले ते. हे बघा, आणि कसे, हे बघा, हे हे बघा, मऊ, एकदम मऊ. आणि हे तुम्हाला मी, हे बघा, माझे लाडू आणि करंज्या तयार. आणि तुम्हाला मी सारण दाखवते. हे बघा, मगाशी कसं होतं, आता कसं आहे. हे बघा, आता ह्याला अजून भिजून हे फुलून येतं सगळं आणि छान लागतात लाडू पण आणि करंज्या. कसे वाटले कमेंटमध्ये सांगा.